वनक्षेत्रांचा विकास आणि वन्य प्राण्यांच्या संरक्षणाला राज्य सरकारचं प्राधान्य आहे, असं वनमंत्री गणेश नाईक यांनी म्हटलं आहे. गणेश नाईक यांनी आज नागपुरात प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. वन विभागातले वनाधिकारी आणि कर्मचाऱ्यांची रिक्त पदं भरण्यासोबतच आवश्यक त्या यंत्रसामग्रीची समीक्षा करून त्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद केली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. गोरेवाडा प्राणी संग्रहालयातल्या वाघाचा मृत्यू बर्ड फ्लूमुळे झाला असं सांगत या घटनेच्या तपासासाठी चंद्रपूरहून तज्ज्ञ बोलवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच प्राण्यांना दिल्या जात असलेल्या खाद्यपदार्थांची तपासणी करण्याचे निर्देशही दिल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी अभयारण्यातल्या गावांसाठी पुनर्वसन निधी लागू करण्याच्या आवश्यकतेवर त्यांनी यावेळी भर दिला. गणेश नाईक यांनी चंद्रपुरातल्या ताडोबा व्याघ्र प्रकल्पालाही भेट दिली. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातून चंद्रपूरकरांसाठी स्वस्त दरात व्याघ्र सफारी उपलब्ध व्हावी यासाठी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. दरम्यान चंद्रपुरात आयोजित करण्यात आलेल्या संरक्षित क्षेत्रातील स्थानिकदृष्ट्या अतिरिक्त तृणभक्षी आणि मांसभक्षी वन्य प्राण्यांचे नाविन्यपूर्ण संख्या धोरण आणि नियंत्रणाबाबत धोरण या विषयावरच्या कार्यशाळेचा समारोप नाईक यांच्या उपस्थितीत झाला. या कार्यशाळेत देशभरातील वन आणि वन्यजीव अभ्यासक सहभागी झाले होते.